न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले तालुक्यातील मुळा खोरे परिसरात अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला असून आज शुक्रवारी सुमारे 5,74,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अकोले पोलिसांनी जप्त करत अवैध दारू विक्रीवर आज छापा टाकला आहे. एका चारचाकी गाडीतून ही अवैध दारू जात असताना ही अकोले पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईबरोबरच आता कोतुळ गावातील अवैध मटका व्यवसायाचाही विषय या निमित्तानं पुढे आला आहे. कोतुळ गावामध्ये मुख्य बाजारपेठेमध्ये हा अवैध मटका खुलेआम सुरू आहे. अकोले पोलीस यावर कारवाई करणार का, हा खरा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला आहे. कोतुळ आणि परिसरात अवैध दारूबरोबरच अवैधरित्या मटका हा खुलेआम कोतुळच्या मुख्य बाजारपेठेत सुरू असून आपण हा व्हिडिओ पाहत आहात. यामध्ये कोतुळ गावच्या मुख्य बाजारपेठेत हा मटका खुलेआम सुरू आहे. या ठिकाणी मटका खेळण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचं चित्र या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अकोले पोलीस यावर कारवाई करणार का, हा खरा सवाल कोतुळकर विचारू लागले आहेत. कोतुळ गावामध्ये हा खुलेआम सुरू असणारा मटका यावर कारवाई करणार का, हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. अकोले तालुक्यातील मुळाखोरे परिसरामध्ये अवैध मटक्यासहच अवैध दारूही मोठ्या प्रमाणावर विकली जाते. यावर अकोले पोलीस कारवाई करणार का, हा खरा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.